आता बातमी येते छत्रपती संभाजीनगरमधून. छत्रपती संभाजीनगरमधील वैजापूर गंगापूर विधानसभा मतदारसंघात मोठा भूकंप होण्याची शक्यता आहे. वैजापूर गंगापूर मतदारसंघातील एक मोठा नेता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात पक्षप्रवेश करण्याची दाट शक्यता आहे. भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस आणि तालुक्याचे विधानसभा प्रमुख व वैजापूरचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर दिनेश परदेशी हे मातोश्रीवर जाऊन पक्षप्रवेश करणार आहे. सध्या राज्यात विधानसभेचे वारे वाहू लागले, अशातच अनेक उमेदवारांनी ज्याच्या त्याच्या मतदारसंघात तिकिटाची इच्छा व्यक्त केली आहे. त्यातच दिनेश परदेशी हे देखील भाजपाच्या तिकिटासाठी इच्छुक होते. मात्र भाजप आणि युती त्यांना नडली असं देखील समजतंय. मात्र दिनेश परदेशी हे आता हजारो कार्यकर्ते घेऊन मातोश्रीवर पोहोचल्याची माहिती मिळतीये. दिनेश परदेशी यांच्याबद्दल बोलायचं म्हटलं तर ते आणि त्यांच्या पत्नी शिल्पा परदेशी या तब्बल तीस वर्षांपासून वैजापूर शहराच्या नगराध्यक्ष आहेत आणि त्यांनी मागील काळात वैजापूरमधून विधानसभा देखील लढवली. त्यात त्यांचा अल्पमतानं पराभव झाला. त्यांचे शहरी आणि ग्रामीण भागात चांगलं वर्चस्व असून त्यांना प्रतिसाद मिळतोय. ग्रामीण भागात देखील त्यांच्या नावाची मोठी चर्चा होताना दिसतीये. त्यातच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून त्यांना तिकीट मिळालं तर या मतदारसंघात मोठी चुरशीची लढत पाहायला मिळणार आहे, यात शंका नाहीये. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्ते देखील उत्साही असल्याचं पाहायला मिळतंय. वैजापूर गंगापूर मतदारसंघाविषयी बोलायचं म्हटलं तर सध्या या मतदारसंघाचे आमदार रमेश बोरनारे हे असून त्यांचा देखील मतदारसंघावर मोठा वचक असल्याचं पाहायला मिळतंय. त्यांनी देखील तालुक्यात आणि मतदारसंघातील जनमानसात आपल्या कामावर प्रभाव टाकल्याचं दिसून येतंय. त्यांच्या कार्यकर्त्यांचा देखील मोठा ओघ आहे. आता उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात दिनेश परदेशी यांचा पक्षप्रवेश झाला तर त्यांचं तिकीट निश्चित होणार असल्याचीही माहिती मिळतीये. या दोघात मोठी चुरशीची लढत पाहायला मिळणार आहे अशी चर्चा मतदारसंघात आहे. तर यात महत्त्वाची भूमिका म्हणजे सध्या मराठा समाज सरकारकडे आरक्षणाची मागणी करत आहे. याचा या विधानसभेवर काय परिणाम होतो हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रतिनिधी Bashir Sayyad, news today twenty four, Chhatrapati Sambhajinagar.